नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सहा महिन्याच्या पुढील मुलांसाठी पौष्टिक अशी भरड म्हणजेच खिमटी कशी बनवायची. त्यासाठी मी इथे इंद्रायणी कणीचा चार वाट्या तांदूळ घेतला आहे. एक वाटी मी मुगाची डाळ, एक वाटी मसूर डाळ इथे घेतलेली आहे, एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. या सगळ्या डाळींमधून मुलांना भरपूर प्रमाणात पौष्टिक असे गुणधर्म मिळणार आहेत. त्यामुळे इथे मी घेतले आहे एक वाटी तूर डाळ. इथे मी मोठे चार चमचे उडीद डाळ घेतले आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही थोडं जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर ही उडीद डाळ सुद्धा मी यामध्ये ॲड करते. त्यानंतर थोडेसे धने म्हणजे छोटे चार चमचे मी इथे धने सुद्धा ॲड केले आहेत चवीसाठी. त्याचबरोबर दोन चमचे जिरे सुद्धा ॲड केले आहेत. जिऱ्यामुळे सुद्धा एक छान प्रकारचा फ्लेवर येतो. आता मी इथे घेतलं आहे अर्धी वाटी हरभरा डाळ. हरभरा डाळ मी एक वाटीपेक्षा कमी घेतलेला आहे इथे. त्यानंतर त्यामध्ये आठ ते दहा काजू बदाम मी ॲड केले आहेत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही आणखी जास्त करू शकता. हे सगळं मिक्स करून त्यामध्ये दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि धुवून निथळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी चाळणीमध्ये निथळून घेतलं आहे. आता हे आपल्याला एका स्वच्छ कापडावर वाळत घालायचं आहे. अशा प्रकारे मी इथे या कापडावर हे पाच ते सहा तास वाळवून घेते. व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर हे पाच ते सहा तासात व्यवस्थित वाळतं.
अशा प्रकारे हे वाळून घेतल्यानंतर आपल्याला हे एका कढईमध्ये तुपामध्ये एक आठ ते दहा मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी मखानासुद्धा ॲड केला आहे आणि तोसुद्धा भाजून घेतला आहे. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ही जी भरड आहे ती आपल्याला दहा मिनटं भाजून घ्यायची आहे. मोठा गॅस केला तर जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची पूड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर तुम्ही ही जी भरड आहे, ही जी पूड आहे ती एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून से स्टोअर करू शकता. आता हे बनवण्यासाठी तुपामध्ये आपल्याला फोडणी घ्यायची आहे. तर तुपामध्ये तुम्ही जिरी, मोहरी, हिंग, हळद याची फोडणी देऊन ही जी भरड आहे ती तुम्हाला हवी तशी एक ते दोन चमचे टाकून पाणी टाकून एक दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आवडीनुसार तुम्ही कोथिंबीरसुद्धा यामध्ये बारीक चिरून टाकू शकता. तर अशा प्रकारे ही आपली खिमटी तयार आहे आणि ही खूप खूप पौष्टिकसुद्धा आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते, मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नक्कीच तुम्हीसुद्धा तुमच्या सहा महिन्याच्या पुढील बाळांसाठी अशा प्रकारे भरड आणि खिमटी बनवू शकता. धन्यवाद.